शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण गुन्हे शाखेची कारवाई. तेरा गुन्हे दाखल असलेला सराईत गुन्हेगाराला कल्याण गुन्हे शाखेने केली अटक. तीन बनावट पिस्तूल, तीन जिवंत काडतुसे, घातक शस्त्रे, दोन रिकामी मॅगझिन, एक धारदार लोखंडी खंजीर, स्टीलचा चाकू, एक लोखंडी तलवार जप्त. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण गुन्हे शाखेची कारवाई करत तेरा गुन्हे दाखल असलेला सराईत गुन्हेगाराला कल्याण गुन्हे शाखेने अटक केली. पोलिसांनी अटक आरोपीकडून तीन बनावट पिस्तूल, तीन जिवंत काडतुसे, घातक शस्त्रे, दोन रिकामी मॅगझिन, एक धारदार लोखंडी खंजीर, स्टीलचा चाकू, एक लोखंडी तलवार जप्त केल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. अटक आरोपीचा काय उद्देश आहे याचा तपास पोलीस करत आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार रोशन हिरानंद झा वय तेहतीस, राहणार डोंबिवली असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. कल्याण गुन्हे शाखेचे रोशनवर लक्ष ठेवून होते. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्ताराम भोसले यांना माहिती मिळाली की रोशन हा गावठी बनावटीचे पिस्तूल व घातक शस्त्रे विक्री करण्यासाठी घेऊन आला आहे. रोशनने ही शस्त्रे त्याच्या राहत्या घरी लपवून ठेवली होती, अशी माहितीही पोलिसांना मिळाली होती. डोंबिवली पूर्वेकडील देसले पाडा येथील न्यू गार्डियन शाळेच्या जवळ गोकुळधाम टॉवरमधील सी विंग, दुसरा मजला, रूम नंबर दोनशे दोन येथे रोशन राहत होता. या रूमवर पोलिसांनी छापा टाकून रोशनला अटक करून त्याने घरात लपवून ठेवलेली तीन बनावट पिस्तूल, तीन जिवंत काडतुसे, घातक शस्त्रे, दोन रिकामी मॅगझिन, एक धारदार लोखंडी खंजीर, स्टीलचा चाकू, एक लोखंडी तलवार जप्त केली. या प्रकरणी रोशन विरोधात मानपाडा पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम तीन, चार, पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस, एक, एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यात पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सर्जेराव पाटील करत आहेत. रोशन विरोधात उल्हासनगर पोलीस ठाण्यात नऊ, मध्यवर्ती पोलीस ठाण्यात तीन आणि टिटवाळा पोलीस ठाण्यात एक असे एकूण तेरा गुन्हे दाखल आहेत, अशी माहिती कल्याण गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, अप्पा पोलीस आयुक्त पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सर्जेराव पाटील, बळवंत भराडे, पोलीस उपनिरीक्षक विनोद पाटील, किरण भिसे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्ताराम भोसले, बालाजी शिंदे, पोलीस हवालदार सचिन भालेराव, गोरक्षनाथ पोटे, विलास कडू, आदेक जाधव, भांडरे, खंदारे, प्रवीण किनरे, दीपक महाजन, पोलीस शिपाई सतीश सोनावणे, गुरुनाथ जरक, गणेश हरणे, गोरक्ष शेकडे, जालिंदर साळुंखे यांनी केली. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था व महानगरपालिका इलेक्शनच्या अनुषंगाने क्राईम युनिट तीनच्या अंमलदारांच्या वतीने की आम्ही सराईत गुन्हेगार आणि जे अग्निशस्त्र किंवा इतर शस्त्र बाळगणारे आरोपी असतात त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवत असताना दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या युनिटचे A S I Dattaram Bhosale यांना एक गोपनीय माहिती मिळाली की गोकुळधाम बिल्डिंग दिसलेपाडा येथील सी विंग तीनशे दोन दोनशे दोन रूम नंबर येथे रेकॉर्डवरील इसम नामे रोशन झा याने काही शस्त्रे, अग्निशस्त्रे आणि इतर शस्त्रे विक्रीसाठी आणून लपवून ठेवलेले आहेत. म्हणून सदर बातमीची शहानिशा करण्याकरता आम्ही सदर ठिकाणी दोन पंचासह आणि पंच पंचांतर्गत पंचनामा साहित्यासह आम्ही तिथे गेलो असता तर तिथे छापा कारवाई केली असता तिथे आम्हाला एकूण तीन गावठी बनावटीचे पिस्टल आम्हाला मिळून आले, तीन जीवन जिवंत काडतुसे, दोन रिकामे मॅगझिन मिळून आले, तसेच एक धारदार लोखंडी खंजीर, दोन धारदार स्टीलचे चाकू, एक लोखंडी धारदार तलवार असे एकूण दोन लाख बारा हजार पाचशे रुपये किमतीचा विनापरवाना अग्निशस्त्र व घातक शस्त्रे मिळून आलेले असून ते आम्ही जप्त करून सदर इस्माला ताब्यात घेऊन मानपाडा पोलीस ठाणा येथे गुन्हा क्रमांक तेरा एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन चार पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस एक एकशे पस्तीसप्रमाणे गुन्हा दाखल केला असून दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सदर आरोपितास आम्ही माननीय न्यायालयापुढे हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यांना चार दिवसाची पोलीस कस्टडी दिली होती. त्या दरम्यान त्याच्याकडे आम्ही इतर हत्याराविषयी चौकशी केलेली आहे आणि अजूनही चौकशी आमची चालू आहे.
सर, याच्यामध्ये सी सी टी व्हीच्या आधारे सी सी टी व्हीच्या आधारे आपणास अ, अजून काय ट्रेस होत आहे?
याचा याचा बॅकग्राऊंड काय?
आपला म सखोल तपास चालू आहे त्याच्याकडे अजूनही की ही अग्निशस्त्र कुठून आणली आणि तो कोणाला विकणार होता.
ह्याचा बॅकग्राऊंड काय? हा नेमकं काय करतोय? काय ह्याचा बॅकग्राऊंड?
हा सराईत गुन्हेगार आहे. ह्याच्यावर म आपल्या उल्हासनगर, टिटवाळा इतर म पोलीस ठाणे हद्दीत एकूण तेरा गुन्हे, तीनशे सात सारखे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, रायटिंगसारखे गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडे सखोल तपास आमचा आणखीन चालू आहे.
पण नेमका एवढा शस्त्रसाठा हा जवळ बाळगण्याचा याचा उद्देश काय? हा कोणाला विकायचा का कोणता कोणाच्या ह्याच्यावरनं त्याने आणले होते काय? ह्याच्या पाठी काही बॅकग्राऊंड काही राजकीय आहे का?
तो तपास आमचा चालू आहे. पुढे.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?